हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया लग्नानंतर होईलच प्रेम याचा एकोणावीस फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. इकडे काव्याची आजी काव्याला समजवत असते की तूच एक की आपल्या घराण्याची इज्जत वाचवू शकते. तेव्हा काव्या ओरडते, अगं आजी काय बोलतेस तू, कुठल्या जमान्यात जगतेस तू? घराचे आबरू, रूढी, परंपरा हे सगळं सिनेमात असतं, खऱ्या आयुष्यात नाही. आजी अगं I S व्हायचंय मला, करते ना गं, किती महिने झाले अभ्यास करते मी, अजून खूप अभ्यास करायचा आहे गं मला, परीक्षा द्यायच्या आहेत, सगळं करायचं आहे आजी मला. अगं ताईची गोष्ट वेगळी होती, तिने हे लग्न, हे आयुष्य स्वतः स्वतःसाठी निवडलं होतं. तेव्हा शारदा बोलते, आपल्याला हवं ते निवडता येत नाही गं काव्या, यालाच आयुष्य म्हणतात. तेव्हा शारदा बोलते, कर ना लग्न. तेव्हा काव्या बोलते, मी लग्न करणार नाहीये, विषय संपला. तेव्हा काव्याची आजी बोलते, काव्या बाहेर गाव पेटले, तुझ्या आईवडिलांची इज्जत पणाला लागली, तू बाहेर बघितलंस ना पार्थच्या आईच्या डोक्यावर कसा ग्लास फेकून मारला ते. अगं बाहेर सगळे जाळपोळ करायच्या गोष्टी करतायत, हे सगळं थांबेल फक्त तू हो म्हणालीस तर. तेव्हा काव्या बोलते, अरे पण माझ्या एका होकाराने माझं आयुष्य थ्री थ्री सिक्स्टी डिग्री बदलतंय, त्याचं काय? माझा विचार का नाही करत आहे कोणी? प्लीज तुम्ही याच्यात मला कोणी अडकवू नका, माझ्याशी कोणी बोलू नका, मला समजावून सांगायला येऊ नका, मी हे लग्न करणार नाहीये, ही काळ्या दगडावरची रेष आहे बस. तेव्हा दौलत तिथे येतो. तेव्हा काव्या बोलते, मामा सांग ना, हे लोक बघ ना काय बोलतायत, वेड लाग वेड लागल्यासारखं बोलतायत मामा, प्लीज तू सांग ना. तेव्हा दौलत बोलतो, माहिती आहे. दौलत काव्याला घेऊन जातो. काव्या बोलते, मामा बरं झालं, मला माहिती होतं तू ऐकशील, चल. इकडे यशवंत फोनवर बोलत असतो की मी सांगितलं तेवढं करा. दौलत काव्याला पूर्ण गर्दीत यशवंत समोर घेऊन उभा राहतो आणि बोलतो, काव्या तू या लग्नाला तयार हो. तेव्हा काव्या बोलते, मामा अरे मला वाटलं माझ्या बाजूने बोलशील तू, सपोर्ट करशील मला, तू तर. तेव्हा दौलत बोलतो, हे बघ मला कळतंय तुझ्यावर जो प्रसंग आला ना तो कोणावरही येऊ नये, कळतंय मला, पण माझ्या मीनूवर जो प्रसंग आलाय त्याचं काय? नंदिनीचं हे लग्न होत नाही म्हणून मीनूचं लग्न मोडायला आले त्याचं काय? धनंजयराव आणि मी बाप म्हणून एकाच जागे उभे आहोत ग. तेव्हा दौलत हात जोडतो आणि बोलतो, काव्या या लग्नाला तयार हो. तेव्हा काव्या दौलतचा हात खाली घेते. तेव्हा यशवंत बोलतो, हे बघ बाळा, हे लग्न मोडावं अशी माझीसुद्धा इच्छा नाही आहे, पण या गावची सिस्टीम तुमच्या शहरासारखी नसते. तुम्ही शहरातली माणसं मातीचा बोट जरी लागला ना तरी खिशातनं रुमाल काढून पुसून घेतात आणि आम्ही तीच माती कपाळाला टिळा म्हणून लावतो. तसंच या गावातल्या रूढी प्रमा परंपरा आहेत, या रूढी परंपरा पाळताना तुम्हाला त्रास होतो ना, त्या नाही पाळल्या तर आम्हाला त्रास होईल. आणि हे मी एकटाच नाही, अख्खं गाव मानतो. आणि त्याच रूढी परंपरा मोडणाऱ्याला शिक्षासुद्धा गावच देतो. बघतेस ना या गावकऱ्यांकडे, दगड काठ्या काठ्या बंदुकी घेऊन उभे आहात.
इकडून सुखरूप जायचं असेल तर दोनच पर्याय आहेत. एक गोळी खा आणि चार लोकांच्या खांद्यावरून जा, नाहीतर लग्नाला हो म्हण आणि मस्त वाजत गाजत मिरवणुकीतून जा. आता तूच ठरव तुझ्या वडिलांची आणि तुझ्या नातेवाईकांची पाठवणी कशी हवी आहे तुला. तेव्हा काव्या बोलते, सोशल प्रेशर टाकतायत तुम्ही माझ्यावर. तेव्हा यशवंत चिडून बोलतो, अगं प्रेशर बघितलं नाहीयेस तू अजून. प्रेशर काय असतं ना हे ह्यांना विचार. आज लग्नाला नाही म्हणणार तुम्ही, इथून निघून जाल, पण त्यानंतर या गावात काय होईल त्याचा स्वतःला आयुष्यभर दोष देत राहाल तुम्ही. तेव्हा काव्याची आजी पुढे येते आणि बोलते, मी सांगते ना काय होईल. मीनूचं लग्न मोडेल, हे सगळं गाव आमच्यावर बहिष्कार टाकेल, ही तुझी मामी पाणी भरायला सुद्धा घराबाहेर जाऊ शकणार नाही. या दुःखाने दौलत गळफास लावून घेईल आणि या धक्क्याने मी हे जग सोडून जाईल. तेव्हा काव्या बोलते, अगं आजी काय बोलतेस तू, नको ना असं काही बोलू आणि मरणाची भाषा का करतायत तुम्ही. तेव्हा धनंजय बोलतो, काव्या बेटा तू जर लग्नाला नाही म्हणालीस ना तर मरणाशिवाय माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाहीये. तेव्हा काव्या बोलते, बाबा अहो नका ना असं काही बोलू, काय बोलतायत तुम्ही. काव्या बोलते, आई अगं वेडेपणा आहे हा सगळा. तेव्हा शारदा बोलते, काव्या शहाणपणा आणि वेडेपणा याच्या पलीकडे गेलंय आता सगळं. हे बघ तू होकार दिला ना तेव्हा हे प्रकरण आटोक्यात येईल आता. मला माहिती आहे लहानपणापासून माझा नंदिनीवर विशेष जीव होता आणि बाबांचा तुझ्यावर. ते नेहमी म्हणायचे, काव्या माझा अभिमान आहे, काव्या माझं नाव कधी धुळीला मिळू देणार नाही. बाळा ऐक ना, माझ्यासाठी नाही गं, बाबांसाठी हो म्हण ना. तेव्हा काव्या बोलते, ते सगळं कळतंय गं मला आई, पण ह्या गावाच्या रूढी परंपरांसाठी माझा बळी का देतायत तुम्ही? आई बघ ना, जे लग्न ताईसाठी सोहळा होता ते लग्न माझ्यासाठी एक मरण होऊन बसेल, कळत नाहीये का तुम्हाला? तेव्हा काव्या बोलते, काय होणार आहे, तुमच्या अब्रूचे धिंडोरे निघतील. मी सगळ्यांशी माफी मागते ना, मी सगळ्यांना सांगते मला माफ करा. काव्या हात जोडून यशवंत पुढे जाते, त्याचे पाय पडते, मला माफ करा, मामाचे पाय पडते, मला माफ करा. तेवढ्यात एक बाई बोलते, ए बस कर गं तुझे नाटकं. तेवढ्यात काही बायका पुढे येतात आणि बोलतात की बकुळे इकडे ये, तुमच्या आणि या बकुळेच्या तोंडाला काळं फासायचंय. तेव्हा काव्या बोलते, खबरदार असं काही केलंस तर. तेव्हा त्या बायका बोलतात की अहो तुम्हाला तीन तीन पोरी, एकीला पण संस्कार देता आले नाही का? तेवढ्यात एक गावकरी बोलतो, एक पोरगी तर पळून गेली आणि एक दुसरी पोरगी एवढी स्वार्थी की ती घरच्यांसाठी काहीच जुमाय जुमानायला तयार नाही. तेवढ्यात एक बाई बोलते, पोरीला चांगले संस्कार दिले असते ना तर ही वेळच आली नसती. तेवढ्यात एक गावकरी बोलतो, बोलत काय बसलाय, काळा फासा यांच्या तोंडाला. काव्याची मामी रडायला लागते, काव्या वाचव मला, तुम्ही सगळे निघून जाणार ग, पण हे गावकरी नाही सोडणार आम्हाला. मला आणि माझ्या मुलींना गावभर तोंड झाकत फिरावं लागेल. काव्या अगं नंदिनीमुळे माझ्या दोन्ही मुलींचे आयुष्य बर्बाद होतील ग. तेव्हा गावातली एक बाई बोलते, फक्त तुमच्या मुलींचे नाही, गावातल्या समद्या पोरींचे आयुष्य बर्बाद होतील. या गावातून वरात जाणार नाही की कुठल्या पोरीला मागणं येणार नाही. तेवढ्यात एक गावकरी बोलतो, लग्नातून पोरीने पळून जाणं ही लहान गोष्ट नाही, याला फसवणूक म्हणतात आणि अशा फसवणूक करणाऱ्यांना आम्ही सोडणार नाही. तेवढ्यात दुसरा बोलतो की यांची गाव गाढवावरून धिंड काढायला पाहिजे, पहिले हिच्या बापाची गाढवावरनं धिंड काढायला पाहिजे. तेवढ्यात काव्या पुढे येते आणि बोलते, याद राख पुढे आलास तर. तेव्हा काव्याचे बाबा तिला पकडतात आणि बोलतात की काव्या तूच वाचवू शकतेस बेटा, प्लीज लग्नाला तयार हो. तेव्हा धनंजय रडत खाली बसतो आणि काव्याचे पाय पकडतो. तेव्हा काव्या खाली बसते आणि बोलते, बाबा काय करताय? तेव्हा धनंजय बोलतो, काव्या माझ्या आईचं नाव आहे, आयुष्यभर ढाल बनून जगली माझी ती माऊली. स्वतः त्रास सहन केला पण माझ्यावर कधीही संकट येऊ दिलं नाही तिने. माझ्या सुखासाठी खूप सोसलं तिने आणि तिचं नाव मी तुला दिलंय, पण आज नियतीने तुला तिच्या जागी ठेवलंय. मला माहिती मी आज जे तुझ्याकडे मागतोय त्यामुळे तुला खूप त्रास होईल, तुझं आयुष्य पणाला लागेल, तुझी सगळी स्वप्न पुसली जातील, पण तुझ्या आयुष आईच्या कपाळाचं कुंकू पुसलं जाण्यापेक्षा तुझी स्वप्न पुसली गेली तर चालेल ना तुला? तेव्हा काव्या हतबल होऊन खाली बसते. तेव्हा तिला जीवाबरोबरच्या सगळ्या आठवणी आठवत असतात. जीवा बोलतो, माझ्या हातावर तुझं मेहंदीने नाव काढणार ना, माझी गुष्टी हळद लावणार ना, दादासोबत एकत्रच आपण एका मांडपात मंडपात लग्न लावून घेऊया का? हे सगळं काव्याला आठवत असतं. तेव्हा धनंजय बोलतो, हे बघ मला माहिती आहे आपल्या घराण्याच्या अब्रूचं ओझं मी तुझ्यावर टाकतोय. तो बघा लग्नाच्या लग्नातून पळून गेलेल्या मुलीचा बाप बघा तो. ह्या वाक्याचं ओझं त्याच्यापेक्षा खूप जास्त आहे मला. मुलीचं लग्न होतं ना तेव्हा ती उंबरठ्यावर तेवत ठेवलेल्या पणतीसारखी असते. सासरचं माहेरचं घर उजळवून टाकते ती. आणि काव्या बाळा, आज मोहिते आणि देशमुख यांचं घर वाचवण्याची संधी तुला मिळाली आहे. मला माहिती आहे तुझ्या मनात खूप प्रश्न आहेत. आत्ता या क्षणी आमच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तू आहेस. मी दिलेल्या सवलतींवर, तुझ्या आईच्या संस्कारांवर, तुझ्या ताईच्या चरित्र्यावर खूप प्रश्न उठतायत काव्या. या सगळ्यांचं खणखणीत उत्तर तू आहेस काव्या. माझ्या लाडाची काव्या, माझ्या गुणाची काव्या, बाळा करशील ना हे लग्न? तेव्हा काव्या बाबांचा हात खाली करते आणि बोलते, बाबा हे असं करण्यापेक्षा मला मारून टाका ना बाबा, आणि रडायला लागते. तेव्हा धनंजय बोलतो, बाळ असे प्रश्न सुटत नाही, नाहीतर मी स्वतःलाच मारून घेतलं असतं ना. हे बघ बाळा, ह्या लोकांना तू ओळखतेस ना, विक्रम काका, मानिनी काका, सगळे चा मानिनी काकू सगळे चांगले आहेत. पार्थला तू ओळखतेस ना, त्या घरी सुखी राहशील, तू का नाही म्हणतेस बाळा? आणि मी तुझ्यासाठी काही चुकीचा निर्णय घेईल का सांग ना तू. देशमुखांच्या घराची सून व्हायला तुला नाही का आवडणार बाबा? तेव्हा काव्या बोलते, बाबा देशमुखांची सून व्हायला आवडेल मला. तेव्हा काव्या बोलते, बाबा मला काव्या पार्थ देशमुख नाही, काव्या जीवा देशमुख व्हायचंय. तेव्हा धनंजय उभा राहतो आणि बोलतो, काय बोलतेस तू हे? तेव्हा काव्याही उभी राहते आणि बोलते, हो बाबा हेच सत्य आहे. काव्या बोलते, जीवाचं आणि माझं प्रेम आहे एकमेकांवर. तेव्हा काव्या बोलते, बाबा खरंच खूप प्रेम करते हो मी जीवावर, नाही राहू शकत मी त्याच्याशिवाय. आम्ही दोघं खरंच खूप सिरियस आहोत बाबा, खरंच. तुम्ही जीवा इथे नाहीये, तुम्ही सगळे इथेच थांबा, मी जीवाला शोधून घेऊन येते, तोच बोलेल. तेवढ्यात धनंजय काव्याला अडवतो, नाही नाही, हे बघ तू कुठेही जायचं नाहीयेस, तू इथनं पाय बाहेर टाकलास तर मी स्वतःला संपून घेईल, सांगून ठेवतोय तुला मी. तेव्हा काव्य रडते, बाबा असं नका ना करू, मी नाही राहू शकत जीवासमोर, आणि जीवा म्हणून आवाज देते. तेव्हा धनंजय बोलतो, नाही तू इथून बाहेर गेलीस ना. धनंजय एका गावकऱ्याच्या हातातून बंदूक घेतो आणि स्वतःच्या कपाळावर ठेवतो आणि बोलतो, की बघ. तेव्हा धनंजय स्वतःला गोळी मारून घेतो आणि खाली पडतो. तेव्हा काव्या जोरात ओरडते आणि नंतर बघते तर हे सगळं स्वप्न असतं आणि धनंजय तिच्यासमोर हात जोडून उभा असतो. तेव्हा काव्या तशीच हतबल होऊन उठते आणि तिच्या आईसमोर येते आणि तिथून पुढे चालणार तेवढ्यात समोरच्या बायका तिच्या तोंडावर काळं फासायला तयारच असतात. दुसऱ्या साईडला जाते तेव्हा गावकरी काठ्या घेऊन तयार असतात. तेवढ्यात एपिसोड संपतो.